नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आदिती मिलिंद रणखांबे. मी जनाई कोचिंग क्लासेसमध्ये शिकत आहे. मी पाचवी नवोदय तयारी करत आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मी तुमच्यासाठी दहा समानार्थी शब्द आणले आहे. पहिला शब्द आहे श्री गणेशा म्हणजे आधी, आरंभ, प्रारंभ. श्री गणेशा म्हणजे आधी, आरंभ, प्रारंभ. आरसा म्हणजे दर्पण. आरसा म्हणजे दर्पण. आरसा म्हणजे दर्पण. तात म्हणजे बाप, वडील. तात म्हणजे बाप, वडील. आई म्हणजे जननी, माता, माऊली. आई म्हणजे जननी, माऊली, माता. घर म्हणजे भवन, सदन. घर म्हणजे भवन, सदन. हाट म्हणजे बाजार. हाट म्हणजे बाजार. पाणी म्हणजे हात. पाणीला पाणीला जर पहिले पहिली वेलांटी असली तर पाणी म्हणजे हात. जर दुसरी वेलांटी असली तर पाणी म्हणजे जल. पाणीला पहिली वेलांटी असली तर हात. पाणी म्हणजे हात. पाणी म्हणजे हात. तृष्णा म्हणजे तहान. तृष्णा म्हणजे तहान. धवल म्हणजे पांढरा. धवल म्हणजे पांढरा. मावळणे म्हणजे शेवट. मावळणे म्हणजे शेवट. मावळणे म्हणजे शेवट. धन्यवाद.